तर तुमचे सर्वात प्रथम मी आभार मानते की तुम्ही मला इतकं प्रेम दिलं आणि हा संदेश पूर्ण महाराष्ट्रात फिरलाय त्याच्याबद्दल. आणि काही जणांचे चांगले कमेंट्स होते, काही जणांचे वाईट्स कमेंट होते. ते वाईट्स कमेंट असे होते की मॅडम आता काय उपयोग आहे, झालं गेलं, नवरा तर गेला, आता कुणाची माफी मागताय, किंवा वर्दीचा तुम्हाला गर्व होता. आणि एक मुलगी काय म्हणाली की तू त्याचं मानसिक खच्चीकरण केलं असेल म्हणूनच त्याने आत्महत्या केली असेल जाऊन, असं काहीतरी मेसेज केला त्या मुलीने. तर मला त्या मुलींना त्या मुलांना एक संदेश द्यायचा आहे की हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच बनवला आहे आज मी. मित्रांनो, मी जेव्हा बारावी झालती आणि माझ्या घरचे सगळे चांगली परिस्थिती होती, मी घराच्या बाहेरही नव्हते आणि कशालाच नाही, ऊन पाऊस काही वारा काहीच माहीत नव्हतं. ती मुलगी आणि माझे मिस्टर मला बघायला आलते तेव्हा ते आश्रमशाळेवर अध्यक्ष आहे असे म्हण आम्हाला सांगितलं होतं. तर त्यांना पैसे भरण्यासाठी सव्वा दोन लाख भरायचे होते त्या आश्रमशाळेवर आणि पन्नास हजार कमी पडत होते. तर ते मला पाहायला आले आणि अशी अट ठेवली की पन्नास हजार द्या म्हणून. तर माझे वडील पहिल्यांदा पन्नास हजारात द्यायला काही हरकत नाही म्हणले, पण नको म्हणले की आश्रमशाळेचं काही खरं नसतं, त्यांना काही ग्रँट वगैरे काही नसतं, नको म्हणले होते. तरी माझी आई, एक मावशी आणि मावशीचा मुलगा म्हणला कवर ठेवणार आहेस मुलीला, दे करून, लग्न झालं तर चांगलंच आहे. तर माझ्या आईला अशी म्हटल्यानंतर माझी आई म्हणली जाऊ द्या करूयात. तर माझे वडील तयार झाले त्या लग्नाला, पन्नास हजार हुंडा दिला. अख्ख्या खानदानात असं लग्न कोणाचंच झालं नाही तसं माझं झालं. त्यांच्याही आणि माझ्याही खानदानात कोणाचंही लग्न झालं तसं झालं होतं. तर मित्रांनो, काही लग्नाच्या काही दिवसानंतर शाळेवर गेले, ते अध्यक्ष होते ना शाळेवर. तर मग काही दिवसानंतर त्या शाळेला तो हरामखोर माणूस जो होता ना, पैसे भरून क्लायंटकडून, म्हणजे एका जागेवर दोन दोन माणसाला पैसे भरून घ्यायचा शिक्षक म्हणून काही म्हणून, तो इतका हरामखोर माणूस होता ना, त्यांनी इतकं कर्ज करून ठेवलं होतं की मग बँकेवाल्याने त्या शाळेवर स्टे आणला आणि बँकेला कुलूप लावलं. मग त्याच्यानंतर आम आमचे मिस्टर घरीच आले. मग आमचे खायचे प्यायचे वांदे व्हायचे, कधी एका टायमाचं आम्हाला खायला सुद्धा आम्ही विचार करूनच खायचो होतो. मग त्या वेळ्या तेवढ्या नाजूक परिस्थितीत माझे मिस्टरांची साथ मी सोडली नाही. माझ्या लग्नाला एक महिनासुद्धा झाला नव्हता मित्रांनो, माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडून घर भाडं दिलं होतं, माझे कानातले मोडून घर चालवलं होतं मी. मित्रांनो, खरं सांगते, हे खोटी गोष्ट नाही आहे, मी उगं लाईक्स वाढण्यासाठी काही बोलत नाही, पण स खरी परिस्थिती तुम्हाला सांगते. आणि काही दिवसाच्या नंतर आमचं काहीच भागत नव्हतं, सगळं असंच हातावरचंच पोट असल्यामुळे. तर मित्रांनो, तुम्ही जे घर बांधताय ना, ते घर बांधायला पाया लागतो आणि तो खड्डे खांदावे लागत असतात. ते खड्डे खांदण्यासाठी आम्ही जायचो. तर ते खड्डे खांदले की आम्हाला यायचे एक दोन हजार यायचे, काही यायचे. पण तो खड्डा खांदायचा कसा? सेपरेट टिकाव खोरं मला असायचं आणि त्यांना सेपरेट टिकाव खोरं असायचं. म्हणजे त्यांची त्यांनीच खड्डा खांदायचा आणि माझं मी खड्डा खांदायचा. घराच्या बाहेर निघलेली न निघलेली मुलगी एक खड्डा खांदू शकते मित्रांनो. हे माझं माझ्या नवऱ्यावरती प्रेम होतं. आणि तुम्ही म्हणताय की तुझं नवऱ्यावरती प्रेम नसेल, जीव नसेल म्हणून तुझा नवरा असा गेलाय. तर एक दिवस अशी गोष्ट आली की माझ्या घरात तेल नव्हतं. तर मी अशीच चालत होते, माझी शेजारची एक बाई म्हणली, आणि ताई इकडे ये गं, तुला एक काम देते. तर म्हणली एवढा मुरुम साफ करून दे, पन्नास रुपये देते. तेव्हा इतकी गरिबी होती, गरिबाचा फायदा घेणारे बी खूप होते, पण मला तेव्हा काहीच विचार येत नव्हता. आणि मी त्या पन्नास रुपयासाठी एक ट्रॅक्टर मुरुम पसरवला होता दारात तिच्या, आणि ते पन्नास रुपये घेऊन पंचवीस रुपये तेल होतं तेव्हा, आणि पंचवीस रुपये ते तेल आणलं आणि पंचवीस रुपये मी घरात ठेवले. इतक्या नाजूक परिस्थितीत मी माझ्या नवऱ्याची साथ सोडली नाही मित्रांनो. एखादी दुसरी मुलगी असती तर इतकं कष्ट करावं लागते तर कधीच निघून गेली असती, पण मी कधीच साथ सोडली नाही. आणि तुम्ही बोलताय की हिचं प्रेम नसेल, प्रेम नसताना मी त्यांच्याबरोबर संसार केला असता का मित्रांनो? एक सांगा मला. माझी मैत्रिणींना मी कोणालाही सांगितलं नाही माझी इतकी खराब परिस्थिती आहे, पण आज हा व्हिडिओ बघून त्यांनाही वाईट वाटेल आणि मी त्यांची सॉरी मागते, कारण मी खरंच खूप लपवलं आहे सगळ्यापासून. मी कोणालाही त्रास दिला नाही, आईवडिलांना सुद्धा त्रास दिला नाही. माझे आईवडील खूप पुरवायचे मला, काही घरून किराणा वगैरे द्यायचे. आणि इतकी नाजूक परिस्थितीत मी माझ्या नवऱ्याला सांभाळलं होतं. आणि उगाच लावली जीभ टाळ्याला की झालं असं काही बोलू नका मित्रांनो, भावना समजून घ्या. मी माझी चूक मान्य करण्यासाठी व्हिडिओ बनवला होता आणि तुम्ही नाही नाही ते कमेंट्स करताय, जरा विचार करून बोलत जा. माणूस माझे सासरचे तर म्हणतायच तुझ्यामुळेच नवरा मेलाय, कोणामुळे नवरा वगैरे मरत नसतो किंवा तिला दोष देऊ नका, कारण एक विधवा होणं तिचं स्वप्न नसतं. कारण नवरा मरावा हे कोणालाच वाटत नसतं मित्रांनो. तिचा नवरा आयुष्यभर तिच्यासोबत असावा असंच तिला वाटत असतं आणि तिला दोष देऊ नका. हा पहिला गैरसमज दूर करा तुम्ही की तिच्यामुळंच हा हिचा नवरा मेलाय म्हणून, असं खरंच तुम्ही तिला म्हणू नका. आणि आज मला बोललाय, परत एखाद्या व्यक्तीला असं बोलू नका, कारण वेळ सगळ्यांची येते. मी असं म्हणत नाही की माझी वेळ तुमच्यावर येऊ, पण वेळ ही सगळ्यांवरच येते आणि मी माझी परिस्थिती तुमच्यावर कधीच येऊ नये अशी मी देवाकडे प्रार्थना करते. धन्यवाद.